राज्य शासनाकडे obc आणि NT विद्यार्थ्यांची मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती थकीत आहे. जवळ
1,28,000
367 obc विद्यार्थी आणि 22,105 NT विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती राज्य सरकारकडे प्रलंबित आहे. सरकार एकीकडे आम्ही obc हिताचं आहोत असं दाखवत आहे आणि दुसरीकडे मात्र obc विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवताना दिसत नाही. वसतिगृहांचा प्रश्न असो, प्री मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती असो, यासारखे अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. राज्य शासनाने obc विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन ताबडतोब यावर्षी लगेच ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना अदा करावी. तसेच मागील 5 वर्षांपासून ही शिष्यवृत्ती राज्य सरकारकडे प्रलंबित आहे, ती प्रलंबित शिष्यवृत्ती व्याजासहित विद्यार्थ्यांना द्यावी अशी मागणी आता obc सेवा संघाने केलेली आहे. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी obc विद्यार्थ्यांच्या संदर्भातील आहे. राज्य सरकारने obc विद्यार्थ्यांना प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती जाहीर केली, परंतु मागील 5 वर्षांपासून अजूनही obc आणि NT विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली नाही. 2019ला राज्य सरकारने obc विद्यार्थी आणि NT विद्यार्थी यांना प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती मिळेल असं जाहीर केलं आणि त्या अनुषंगाने obc विद्यार्थ्यांकडून अर्ज देखील मागविले. सातत्याने 5 वर्ष obc विद्यार्थी आणि NT विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करीत आहेत. यासाठी आवश्यक ती कागदपत्र सुद्धा तयार करीत आहेत. यासाठी आर्थिक भुर्दंड सुद्धा ते सहन करीत आहेत. परंतु अजूनही या obc आणि NT विद्यार्थ्यांना 5 वर्षांपासून एकही शिष्यवृत्ती मिळू शकली नाही. त्यामुळे obc विद्यार्थी आणि पालकांमध्ये प्रचंड राज्य शासनाप्रती असंतोष आहे. अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती मिळत आहे. फक्त obc आणि NT विद्यार्थ्यांनाच ही शिष्यवृत्ती दिली जात नाही आणि याचा प्रचंड राग obc विद्यार्थ्यांमध्ये आहे. obc विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती त्वरित मिळावी यासाठी obc सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष भैयाजी लांबट व महिला राज्याध्यक्ष मंगलाताई वाडीभस्मे यांच्या नेतृत्वामध्ये शिष्टमंडळ जिल्हा परिषद भंडाराचे अध्यक्ष गंगाधरजी जिपकाडे यांच्या दालनात भेट दिली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते व प्रेमकुमार वनवे हेही उपस्थित होते.
सर्वांच्या समक्ष ही बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये सांगण्यात आलं की शिष्यवृत्तीकरता असलेला निधी उपलब्ध आहे, परंतु काही प्रशासकीय अडचणीमुळे व कर्मचाऱ्यांची कमतरता यामुळे ही निधी विद्यार्थ्यांना वाटप करता आला नाही. याप्रसंगी समाज कल्याण अधिकारी कुरसंगे मॅडम यांनी सांगितलं की लवकरात लवकर आम्ही ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना देऊ.
मनीषा
पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेच विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाईल. गंगाधरजी जिपकाटे यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती ताबडतोब द्या. यावेळी obc सेवा संघाच्या शिष्टमंडळाने सांगितलं की जर पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेच obc विद्यार्थ्यांना मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती दिली गेली नाही तर obc विद्यार्थ्यांसह पालक जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करतील असा इशारा दिलेला आहे. या शिष्टमंडळामध्ये obc सेवा संघाचे पदाधिकारी
जिल्हाध्यक्ष गोपाल सेलूकर, मार्गदर्शक प्रभाकर वैरागडे, महिला जिल्हाध्यक्षा ललिता देशमुख, जिल्हा सरचिटणीस संजीव बोरकर, संघटक भाऊराव वंजारी, उपाध्यक्ष श्रीकृष्ण परोडे, अरुण जगनाळे, पुरुषोत्तम समरीत, गुरुदेव लिचडे, लता बोरकर, स्वाती सेलूकर, सोमनाथ गबणे, प्रवीण वैरागडे व इतर obc पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.